जालना जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. चक्क वाळू माफियासोबत पोलीस प्रशासनातले काही पोलीस कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि आयजी पर्यंत त्यांच्या तक्रारीही करण्यात आल्या. कालच त्याच ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचारी वाळू माफियाशी हात मिळवणी करतात त्याच पोलीस स्टेशनमध्ये एका वकिलाला सुद्धा मारहाण झालेली आहे, जे की वकीलपत्र घेऊन गेले होते. तर पोलीस स्टेशनच जर असा दबाव टाकत असेल तर सर्वसामान्यांनी काय केलं पाहिजे, याच्यासाठी आपली काय भूमिका असणार?
नाही, नक्की या जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था ही फार बिघडली, यात आम्ही चर्चा केली, अनेक विषयाला घेऊन चर्चा केली. अर्धा पाऊण तास त्यामध्येच तुमच्या पुढे येताना आम्हाला उशीर झाला, कारण प्रशासन थोडासा मिंधे झाल्यासारखं झालेलं आहे. तर त्या आता चार तारखेला ही आचारसंहितेचा विषय आहे, चार तारीख होऊन जाऊ द्या, निकाल येऊ द्या, मग आम्ही सगळी टीम, आमचे भावी खासदार बसून आहेत बाजूला, आणि तेच मग या सगळ्यांचा बंदोबस्त सध्या थोडासा वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत आम्ही. आता हे आम्हाला सहन होत नाहीये, पण आता हातात
भाजप.
काही करायसाठी पॉवर नाहीये.